Good morning. आणि आपलं कालची कामं आपण केली, जी दोन तीन कामं पप्पांनी सांगितलेली ते आपण करून टाकली. आणि आज रात्रभर पाऊस पडत होता आणि आज उठलो आहे आणि आज संध्याकाळी आपण मंडणगडला वगैरे जाणार आहे, ते एक व्हिडिओमध्ये करू. आणि आता आम्ही चाललो राऊंड मारला. हे बघा सगळं हिरवळ, रस्ता एकदम मस्त झाला आहे, क्लायमेट एकदम. चला एक राऊंड मारून येतो. करवंद, हे करवंद खाल्लीस तू? आता पाऊस पडलाय खरंच, कुठं हात नको घालू.
पाहू शकता ना, पावसाच्या ह्याच्याने कवर करवंद इथे दिसत आहेत.
हां हां हां
हे बघा इथे छोटे छोटे आहेत.
करवंद ते मोठे झाले आहेत, हे बघ अजून कच्चे आहेत, पिकलेले
अजून पिकायचे आहेत. हा. ते बघ इकडे
नाही, पिकलेले
असतील ना.
काळा काळा एक काळा आहे बघ खाली,
आहेत बघा तिथे दोन चार.
हां ते भरपूर आहेत तिकडे, हे काय इकडे असतील बघ.
दोन तीन. हे काटे पण आहेत भरपूर.
हे बघ पिकलेले किती, हे बघ हे बघ हे बघ.
काटे असतात ते बघ तिकडे.
बरेच आहेत. पाऊस पड पडतो ना म्हणून जास्त पिकतील आता.
हम्म. सकाळचं वातावरण एक नंबर.
गार.
मित्रांनो हा आपला पालगड किल्ला आहे बघा, समोर दिसतोय हे बघा. आणि पूर्ण धुका आहे हे बघा. आणि आता जंगल झालं सगळं आणि हा पूर्ण ढग आले बघा खाली. आणि इकडून हा पालगड किल्ल्याचा व्ह्यू
ए हा बघ, ऍपल सारखं वाटतंय.
मस्त वाटतं पावसाळ्याचा.
हम्म.
चलो. आणि हे आमचं खाली बघा काटे आहेत.
हम्म.
राम.
हे बघा आमचा फाटा, हे आतमध्ये रोड गेला महाडिकोंडमध्ये, खाली गेला पालगड आणि हे वरती इकडे आलं ते बेलुसेवाडी. एवढा पाऊस पडला इथे उपील झाली, पाणी आला खाली. हे बघ उपील चालू झाली. मित्रांनो हे आपल्या आंब्यावरती थोडेसे आंबे शिल्लक राहिले ते आपण काढून घेऊयाच. हे बघा पडलाय खाली, हे बघा इकडे आहेत थोडेफार. हे बघा लागलेत आंबे, काढून ठेवण्यात आता पाऊस पडतोय खराब होणार सगळे ते. हे बघा इकडे पण आहेत आणि हे पण कलबी आंबा आहे. आपला आंबा झाडावरती समोरच आहे आपल्या, एकदम जवळ आहे ना, हातात येतील एवढे सोनू.
हा काय
हे बघ आंबे भेटलेत. आणि आंबा बघा केवढा एक, एवढे आंबे भेटले आपल्याला. आणि ह्याच्यातून आपण एकदा काढले होते. मित्रांनो आपण दोन साईडला इकडे दोन बॅनर लावले आणि आज हे बघा इकडनं गॅलरीला पण पाऊस मारतो. आता सार्थक आणि मी आम्ही दोघं बांधून घेतो इकडे. हा एक काम राहिलं आणि दुसरं आपल्याला तिकडं खाली खड्डा खोदायचा पाण्यासाठी, हा एक काम करूया. पकडून ठेवा जोरात. मित्रांनो आपलं काम झालं कंप्लीट आहे बघा. आणि शेवटपर्यंत आपण असा कापड टाकून घेतला आहे.
म्हणजे काय पाणी खाली जात नाही आणि आपली गॅलरीमध्ये आतमध्ये पाणी येत नाही आणि सगळं पॅक करून टाकलं. इकडे एक इकडे एक बॅनर लावून सगळं.
हे बघा मित्रांनो, मे महिन्याची स्पेशालिटी आमरस.
आणि हा आमचा साहेब बघा काय काय आहे, आमरस.
हे बघा
रात्रीपासून आमरसच खातोय. गरम पडेल.
मित्रांनो, आपला वरचा काम आहे तो संपला आहे आणि आपण आता खालच्या कामाला घेतला आहे. तर जो पावसाचा पाणी असतो तो आपल्या घराच्या आतनं जातो ना, तो ह्या साईडने येतो पाणी, तो तिकडे जाऊन साठेल म्हणून आपण ह्या साईडने पाणी त्या त्याला बाहेर काढणार आहोत. बघा इथे काम चालू आहे, पप्पा वगैरे चालू केलंय काम. बघा पाणी इथनं येतोय.
तू पण हेल्प कर ना जरा.
मी करणार आहे, तुम्ही थोडं करा मग मी करतो. हे इकडनं पाटणं येतोय
इकडनं हा सगळा पाणी येतो आपल्याकडे आणि इकडनं हे आमचं काम चालू केलं, कारण का माहिती आहे हे आतमध्ये ओल मारतं, पण आपण ते वलचन इकडे बांधले आपण आणि हा पाणी आपल्या इकडनं बाहेर काढायचं आहे. गेल्या वर्षी इकडनं केलं होतं पण ते सगळं बंद झालं आता माती जाऊन. आणि हा पाणी इकडनं बाहेर पडतो, हे बंद करून आपल्याला तिकडनं टाकायचं आहे. ते काम आहे बाहेरनं तर आपण केलं, आता आतून पूर्ण मोकळं करायचं याला, कारण का ही उपील लागली आहे तिकडे, पाऊस एवढा पडला आहे, पाणी चालू झालं इकडे उपलीचं आहे बघा. मग ते करून टाक, हे मोकळं करू आणि इकडे बांध घालायचं आहे.
सायाचा,
मग केळीचं काय बोलतोस?
मला काय माहिती.
सायाचं झाड ते केळीचा बघ, तिकडे पाणी वेगळे आहेत ना ती सोनू.
हा तर हा बघा मित्रांनो, हा पाणी इथे थांबला होता त्या पत्त्यांमुळे.
मग
आता इकडनं हा पाणी तिकडे बाहेर जाईल. चालू केलंय काम. जे पाणीला थांबवतो ते पत्ते ते बाजूला काढतात पप्पा.
पत्ते नाही, पान.
<laughs> ते मग फरक पडतो ना, पान वेगळं आणि पत्ते वेगळे.
सेम तर आहे तरी पण
मराठीमध्ये बोलायचं, हिंदीमध्ये नाही.
माहित आहे.
मग झालं चालू होय बापू.
हम्म. या पाण्याची वाट आहे ती एकदम मोकळी झाली आहे. तिकडं चाललाय पाणी आता बघा. अजून साफ करतोय आपण, कारण पाणी अजून जायला पाहिजे चांगल्यापैकी. हे बघा.
मित्रांनो आपली दुपारची कामं झाली सगळी आणि आपण दोन दिवसाचा मिळून एक ब्लॉग बनवला आहे. आणि आता आपण आता वाजलेत आज साडेपाच झालेत नाही, आता चाललो आहे मंडणगडला मामाकडे, आजीला बघायला चाललो आहे. आणि बघूया आपण तिकडे यायला किती वेळ लागतो. आणि उद्या रात्री आपल्याला निघायचं आहे मुंबईला, सॅटर्डे आहे उद्या, कारण आपल्या सुट्टी संपली आपली आता. आणि आता परत आता नेक्स्ट टाईम जेव्हा आपल्याला राखण द्यायचं असेल त्यावेळी आपण. चला पुढचा ब्लॉग बघूया. मित्रांनो आता आपण निघालो आहे मंडणगडला. वाजले संध्याकाळचे साडेसहा. मगाशी म्हटलं मामाच्या इथे चाललो आहे, तिकडे जेवायला बोलवलं आपल्याला. आमची शमुळी सगळे चाललेत. हॅलो काय, मी आता निघतोय, काय करू? चला बघूया आता पुढचा व्हिडिओ आपण. सकाळी सोडशील.
गाडी माझ्यावर आली, गाडी घेऊन टाकली म्हणून.
कारण आला मंडणगड मार्केट, मार्केट डेपोवरती आहे अजून. आज कोणची मॅच आहे? स्वागत हॉटेल.
भाईला फोन कर. कुठल्या रोडचा बोलला तो?
कर ना फोन. हा स्टँडला गेला आणि हा इकडे बाणकोट रोड. मित्रांनो पोचलो मामाच्या इथं आपण मगाशीच, आणि आमच्या मामाचं घर. हे सगळे पोरांचा टाइमपास सुरू झाला आहे. हे बघा सेम वरतीच असंच. चला आता जेवायची तयारी करूया आपण आणि जेवून निघायचं आपल्याला.
भाई कांदा कसा घेतला? किती रुपयाने? कांदा
कांदा हजार रुपये गोल.
दोन आहे.
हा किलो कसा आहे
पन्नासची किलो कसा?
किलो काहीतरी.
बावीस रुपये.
आपला? सोळा चांगला भेटला ना मग.
आता पंधराने भेटतोय पालघरला.
कांदा पण तेवढेच येते ह्यांना.
चला मित्रांनो जेवायला मस्तपैकी चिकन वगैरे बनवलं आहे.
मग कांदा घ्यायला कधीच गडबड नाही करायची. कांदा एकदा पाऊस पडला ना मग
आणि मित्रांनो काल लेट जर आम्ही राहिलो इकडे आज. आणि हे मामाच्या घरचं सगळं आपण रात्री केलं होतं पण दिसत नव्हतं. आणि आत्ता बघा सकाळ झाली, हा सगळा परिसर, वरती कलम आहेत दोन.
हा पहा केळवत गाडी. आणि आम्ही आता सकाळी परत गावी चाललोय.
गावी चाललोय नेमकं मी चालू करतो आणि हेच येतं समोर बिअर शॉपी. दादू काय वाजवतोयस?
ते
हे बघा आमचा रायवली मागचा आंबा. आंबे किती लागलेत बघा अजून, पण रायवली आंबे कोण खायला मागत नाही. पूर्ण आंबा भरला आहे. बॅक साईड आपल्या घराची, ही लिंब आहे आपली. आणि हा मागचा नजारा बघा सगळा. मित्रांनो, आलो आपण बेलेसवाडीत. बहिणीला एक आंब्याचा बॉक्स द्यायचा त्यासाठी. आणि पूर्ण बेलेसवाडी, हे बेलेसवाडीचं मंदिर आहे. आणि वरती सरळ रोड गेला आहे, तो माचीमध्ये गेला आहे. हा माचीत आणि हे मंदिर यांचं. आणि काजू बघा अजून किती आहेत, हे बघा. पापा जाऊ मी आता आलोय पवारवाडी. ट्राफिक बघ असले समोर, लाल परे लागले समोर. ठीक आहे, किती आले? चला मित्रांनो, आपलं जेवण वगैरे झालं आहे. हे वाजले दुपारचे आता पावणे तीन. आणि आपल्याला ही चहाची पात घ्यायची, कापून थोडे चहामध्ये टाकले की चहाला एकदम एक नंबर टेस्ट येते. हे घ्यायचं आहे आपल्या शेवग्याचा पाळा थोडा काढून घ्यायचा आहे यातला भाजीसाठी, है ना सोनू?
हम्म.
जेवलास तू?
मस्त पोटभर जेवलोय.
हां, काय खाल्लं?
चिकन वडे.
आणि चला, आणि पाऊस पण चालू आहे, बघूया आपले किती वाजतात.
इथे तुम्ही बघू शकतात पप्पा इथे काढतायत. ओके, किती काढले बघा. अजून काढतायत थोडेसे. हे बघा.
जास्त नाही गाडी बसेल. ए तो चल शमो, बाय बाळू, चल बाय बाय. चला मित्रांनो, निघालो आपण आता मुंबईला. वाजलेत चार आणि मंडणगडला जाऊन परत भावाला घ्यायचं आहे का.
चला बुम बुम.
बाय बाय शबुडी.
तर मुंबईला निघालो आपण. मुंबईला आता निघालो आणि गाडीची हवा चेक करतोय जरा.
हॅलो, कुठं आहेस रे? काय करतोय? कसला?
आणि कुंबळेला थांबलोय.
ऐक ना, एक बड्डेचा कार्यक्रम.
मित्रांनो, जवळ बघताय बघा, ट्रकचा ॲक्सिडेंट झाला, पावसातून ट्रक स्लिप झालाय, त्यामुळे गाड्या सावकाश चालवा जरा. मित्रांनो, आता लोणेर पाटावरून पुढं आलो आणि आता सी एन जी भरतोय आपण. वाजलेत सात, सहा वाजता मंडणगडमधून निघालो होतो आपण. नाही काय एवढी गर्दी नाही आता. लास्ट टाइम जाम गर्दी भेटली सी एन जीला आपल्याला. मित्रांनो, आम्ही निघालो सहा साडेपाच सहाला निघालो आणि आता पोचलो आम्ही पनवेलच्या थोडं पाटे हॉटेल साई कृपा फेमस लपेट. आपण लास्ट टाइम पण इथं थांबलो होतो आणि फॅमिलीलाच खायचं होतं. आणि गर्दी बघा, पार्किंग. चला जेवायला थांबलोय, बघूया आज काय स्पेशल भेटतं आपल्याला.
गाडी बरोबर.
मित्रांनो, आपलं आलं चिकन लपेटा, ते सगळे जेवायला बसलोय आपण.
दादा, याला एक प्लेट कमी आहे. तुला नको?
प्लेट आणायचं.
हम्म? साईडला हो. हा, घेऊन जा.